बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur महासंग्राम सध्या सुरू आहे. विधानसभेच्या या राजकीय रणांगणामध्ये तीन मातब्बर पुढारी उभे आहेत. त्यामध्ये महायुतीकडून प्राध्यापक रमेश बोरनारे, महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर दिनेश परदेशी आणि यासोबतच एक अपक्ष उमेदवार. या तिन्ही उमेदवारांची नेमकी काय स्थिती आहे, कुणाचं पारडं जड भरणार हे आपल्याला 23 तारखेला समजणार आहे. 20 तारखेला होत असलेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये मतदार कशा पद्धतीने सहभाग नोंदवतील आणि कोणाला कल देतील किंवा या सगळ्या उमेदवारांच्या पार्श्वभूमीवरती आज आपण बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत. माजी पंचायत समिती सदस्य, vaijapur तालुक्यातील नामांकित दिग्गज वकील ॲडव्होकेट थोट यांच्यासोबत आपण आज संवाद साधणार आहोत. खूप खूप स्वागत तुमचं कार्यक्रमामध्ये. काँग्रेसमध्ये आपण काम करताय गेल्या कित्येक दिवसापासून. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की आपण जे माजी आमदार आहेत स्वर्गीय लोक हे आपले कैलास आबा चिकटगावकर, तर आबांसोबत तुम्ही काम केलं, तर एकंदरीत त्यावेळेला शिवसेनेची स्थिती कशी होती जी आज आपल्याला तुम्ही आज डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रचार करताय?
खरं सांगायचं म्हणजे सुरुवातीपासून मी राजकारणात जे आलो ते माननीय आर एम वाणी साहेब यांच्या बोटाला बोट धरून या ठिकाणी त्यांनी माझा प्रवेश केला. 1991च्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षातर्फेच जुना रोटेगाव जो गण होता त्यामधून मी निवडणूक त्यावेळचे तत्कालीन कारखान्याचे व्हाईस चेअरमन के टी अण्णा यांच्या विरोधात लढली आणि त्यावेळेला कैलास आबा आणि आर एम वाणी अशी एक जोडगोळी होती आणि त्यावेळच्या राजकारणामध्ये रामकृष्ण बाबांचंही मोठं प्रस्थ होतं. त्यावेळेला आम्ही अत्यंत नौखी, मी नौखा म्हणून होतो, पण कैलास पाटील त्या ठिकाणी त्या अगोदर दोन निवडणुका जिल्हा परिषदचे ते हरले होते.
लढले.
त्यामुळे या रोटेगाव गणामध्ये मी आणि कैलास पाटील दोघे बरोबरच निवडणुकीसाठी उभं राहिलो. मी 367 मतांनी निवडून आलो आणि मी त्यावेळी काँग्रेस पक्षाचाच शिलेदार होतो.
त्यानंतर बाजार समितीच्या पण निवडणुकांमध्ये तुम्ही सहभाग घेतला, सलग 3 वेळाला त्या मार्केट कमिटीच्या निवडणुकांमध्ये पण दिसले. तर आता आपण या सगळ्या गोष्टीकडे थोड्या बाजूला जर ठेवलं तर आता सध्या 3 उमेदवार प्रामुख्याने मैदानामध्ये आहेत. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावर आरोप होतो की ते पहिले काँग्रेसमध्ये होते, नंतर सत्तेसाठी भाजपमध्ये आले आणि आता भाजपमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आले. तर प्रामुख्यानं डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावरती हे सगळे आरोप होत आहेत, तर मतदार राजांच्या भावना काय आहेत?
खरं म्हणजे कसं आहे की सुरुवातीला आपण म्हटल्याप्रमाणे आघाडीचे उमेदवार दिनेश भाऊ परदेशी हे काँग्रेसमध्येच होते आणि त्याच्यानंतर एका नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यावेळी त्या नगरपालिकेच्या विकासासाठी थोडी पक्षाची कास आमच्या काँग्रेसची सोडली होती, परंतु तरीही ते सातत्याने काँग्रेस आम्ही एकत्रच असल्याचा आभास आमच्यामध्ये नव्हता, परंतु अभाव नव्हता, परंतु आम्ही खरं त्यांच्याबरोबर या ठिकाणी राहिलेलो होतो. आणि बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही वेळेस मी त्यांच्याबरोबरच होतो आणि दोन्ही वेळेस चांगल्या मताने या ठिकाणी स्वर्गीय RM वाणी साहेब यांच्या पॅनलच्या विरोधात आम्ही 8-9 लोक निवडूनच यायचो. म्हणून काँग्रेसबरोबर त्यांचीही नाळ होतीच, जरी काही झालं असेल, आणि आजही आहेच.
आमदार सांगतात मी 3000 कोटी रुपयांचा विकास केला. 3000 कोटी रुपयांच्या विकासाला जनता प्राधान्य देईल की तीन पक्ष बदललेल्या उमेदवारांना, असा आरोप होतोय.
पक्ष बदलण्याचा प्रश्न नसतो, राजकीय परिस्थिती बदलली तर राजकीय गणित बदलत असतात. ही तर गोष्ट अशी म्हणजे निर्विवाद आहे. जरी ते विकासाला म्हणत असेल, विकास हा कागदपत्री झालेला आहे. आता ते अत्यंत विकासावर त्यांचे मला अशी वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही, परंतु मागच्या वेळेस आमच्या सर्कलमधून आमदार साहेब हे जिल्हा परिषदेचे मेंबर झाले होते आणि त्यानंतर ते माननीय शिवसेनेकडून आमदार देखील झाले. परंतु त्यांच्या काळामध्ये आमचं गाव, माझं गाव आणि माझा परिसर ही नगरपालिकेची हद्द सोडली की माझा जुना मतदारसंघ चालू होतो. म्हणजे मी अगदी या शहराच्या लगतच्या मतदारसंघातला आहे. ते लोक सगळे जाणीवपूर्वक खूप शहाणे आहेत आणि खूप हुशार जागरूक नागरिक आहेत. आता आमदार म्हणता विकास झाला तर इथून फक्त 3 किलोमीटर अंतरावर असलेली शेटे वस्ती, तिथला रोड अजून झालेला नाही. आमचा नांदगाव आणि बेलगाव हा जो 7 किलोमीटरचा रोड आहे इतका खड्ड्याचा आहे तर तिथंही झालेला नाही. मग विकास झाला कुठं? विकास हा कागदपत्री झालेला आहे. आणि माननीय आमदारांनी त्यांच्या काळात जो काही निधी आणला असेल तर तो फुगून निधी आणलेला आहे, फुगून त्याचे एस्टिमेट जास्त केले आणि थातुरमातुर कामं केली, म्हणून त्याला विकास मुळीच म्हणता येणार नाही. आणि जनता तो विकास स्वीकारणार नाही आमदारांची, याची मला ठाम खात्री आहे.
डॉक्टर राजीव डोंगरे सांगतात की जर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी शहरामध्ये विकास केला, 25 वर्षामध्ये vaijapur चा कायापालट केला, तर मग मोकाट जनावरं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, ही सगळी कंत्राटं कोणाला आहेत? आजही शहरामध्ये मोकाट जनावरं आहेत आणि त्यामुळं लोक त्रस्त आहेत, नाल्या अस्वच्छ असल्याचा आरोप होतोय. काय सांगाल?
मला वाटतं डॉक्टर डोंगरे साहेब विचारपूर्वक बोलत नाही, एक वेगळी कास धरून ते अशी विधाने करतात.
वस्तुस्थितीला धरून ते बोलत नाही.
वस्तुस्थिती काय आहे?
वस्तुस्थिती vaijapur शहर स्वच्छ आहे, चांगलं आहे, तिथं विकास झालेला आहे आणि अशी कोणतीही मोकाट जनावरं वगैरे नाही. कारण मी आणि माझे बरेचसे नातेवाईक येवला भागात आहे, कोपरगाव भागात आहे, तिथल्या नगरपालिका पाहिल्या आणि आपली नगरपालिका पाहिली, निश्चितपणे आपली नगरपालिका त्यांच्यापेक्षा पुढारलेली आहे. गंगापूरची नगरपालिका पहा, नांदगावची नगरपालिका पहा, त्याच्यापेक्षा vaijapurची नगरपालिकाचा विकास हा सरस झालेला आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणी काही कोटीची बक्षिसं स्वच्छतेच्या बाबतीत मिळालेली आहे.
लोक
म्हणून डोंगरे साहेब जरी म्हणतात स्वच्छते, पण जे येणारे पथकं होते त्यांनी तर स्वच्छतेच्या सगळ्या निकषावर हे बक्षिसं दिलेले आहे ना नगरपालिकेला.
सक्षमतेचा विषय येतो. भाऊसाहेब ताते सांगतात की मी सक्षम उमेदवार नव्हतो, सक्षम म्हणजे माल देणारा उमेदवार नव्हतो म्हणून माझं तिकीट कापलं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यालाच लागून आरोप होतो डॉक्टर राजीव डोंगरे यांचा आणखी की जी बक्षिसं तुम्ही आता उल्लेख केला की स्वच्छ सर्वेक्षणाचा विषय vaijapur शहराचा, ती जी बक्षिसं मिळाली आहेत ती सक्षमतेच्या जोरावर मिळवलेली आहेत, ती पारितोषिकं जी आहेत, पुरस्कार जे आहेत सक्षमतेच्या जोरावर मिळवलेले आहेत. जोरावर.
नाही, असं काही नाही. वस्तुस्थितीला धरून त्या आलेल्या पथकांनी पूर्ण शहराची या ठिकाणी पाहणी केली, परिसराची पाहणी केली, अनेक नागरिकांच्या मुलाखती घेतल्या, ज्येष्ठ नागरिकांच्या मुलाखती घेतल्या, त्यानंतर ते सगळं ठरत असताना त्यानुसार ती पारितोषिकं मिळालेली आहे.
प्रशांत सदाफळ काँग्रेसचे तालुका अध्यक्ष होते. आज सध्या प्रशांत सदाफळ यांची भूमिका काय आहे? कारण तुम्ही काँग्रेसमध्ये बऱ्याच दिवसापासून काम करता, तर काँग्रेसची ग्राउंड रूटला काय स्थिती आहे आणि शहरात काय स्थिती आहे, सदाफळची काय भूमिका आहे?
हे बघा, मी 1991 पासून काँग्रेसचा शिलेदार आहे, कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस बरोबरच कार्य करीत आलेलो आहे. आजही काँग्रेस जरी तालुका अध्यक्ष प्रशांत सदाफळच्या बाबतीत आपण जो प्रश्न विचारला, ते काही फारसे काँग्रेसपासून आज दूर नाही किंवा कोणत्याही पक्षात ते गेलेले नाही.
मग आता ते कोणाचं काम करते?
आता ते सध्या डॉक्टर दिनेश भाऊचंच काम करत असावेत, आहेत याची मला खात्री आहे, कारण त्यांची विचारसरणी देखील काँग्रेसची आहे आणि काँग्रेस आज पूर्णपणे तळागाळामध्ये काँग्रेस आहे. याचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर झालेल्या लोकसभेच्या निवडणुका बघा तुम्ही, काँग्रेस जे आपण म्हणत होतो काँग्रेस तळागाळात गेली, उलट तळागाळातली काँग्रेस आता वर आलेली आणि काँग्रेसमुळेच हे यश मिळतंय. आजही काँग्रेसचं या ठिकाणी चांगलं नेटवर्क आहे.
तुम्ही तालुक्यातील जाणकार वकील आहे, तुम्हाला शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. जर डॉक्टर दिनेश परदेशी तुमच्या म्हणण्यानुसार आमदार झाले तर नगरपालिकेमध्ये भविष्यात नगरपालिकेसाठी दावेदार कुठला आश्वासक चेहरा असेल? काही असं काही ताळेबंद गणित समोर आलंय का चर्चेमधून?
नाही, आता मी या ठिकाणी प्रामुख्याने काँग्रेसचाच उल्लेख करेन. आमची काँग्रेस जी आहे ना भरभक्कम आहे, काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेस, हा ना तेच विचार काँग्रेसचे <laughs> म्हणून सांगायचंय मला, तोच प्रश्न, त्याचंच उत्तर असं द्यायचं होतं की काँग्रेस ही आजही, आणि इथं काँग्रेसचे 2 वेळेस नगरसेवक नगराध्यक्ष राहिले, म्हणून आज आमचं काँग्रेस या ठिकाणी अत्यंत जोरदार पद्धतीनं आमचं युवक काँग्रेस काम करतं, बाळासाहेब संचेती काम करतात, प्रमोद दादा काम करतात.
बाळासाहेब संचित
आम्ही पण असे सर्वसाधारण कार्यकर्ते काँग्रेसचे आहोत. काँग्रेसची ताकद आहे. काँग्रेसचा एक मोठा गट्टा 25,000 मताचा आजही आमच्यासोबत आहे. आम्ही तो पूर्णपणे कार्यरत करून डॉक्टर दिनेश परदेशीच्या पाठीमागे तो देऊन आघाडीचा धर्म निश्चितपणे पाहणार आहोत.
शेवटचा प्रश्न, काय वाटतो डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेश बोरनारे या दोघांमध्ये कशी घसरण होईल आणि जी लढाई होते त्या लढाईमध्ये विजय मिळवणं तो किती मतांपर्यंत शक्य होईल जो विजय उमेदवार असणार?
हे बघा, बोरनारे सरांनी जो विकास केला तो जवळपास कागदपत्री विकास आहे. त्याच्यामध्ये बराचसा भ्रष्टाचाराचाही लवलेश आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीवर ग्रामीण भागामध्ये जिथे पाहिजे तिथे बोरनारे सरांचं काम पोहोचलेलं नाही आणि जे पोहोचलं असेल ते 4-2 त्यांच्या कार्यकर्त्यांना टग्यांना हाताशी धरून ते कामं केलेली आहे. म्हणून आजची परिस्थिती अशी आहे, मी सुद्धा ग्रामीण भागामध्ये फिरतो आहे. सर जेव्हा जातात ते बरोबरच त्यांच्याच कार्यकर्त्यांचा 50 गाड्यांचा ताफा घेऊन जातात बरोबर, आणि तेच कार्यकर्ते त्यांच्या समोर बसलेले असतात. दुसरी परिस्थिती अशी आहे, ज्या वेळेला दिनेश परदेशींच्या सभामध्ये असं दिसून येतं की कार्यकर्ते स्वयंपूर्तीने आलेले आणि स्वयंपूर्तीने येत आहे आणि एक या ठिकाणी बदलाची लाट लोकांनी करण्याचं ठरवलेलं आहे. ही निवडणूक खरं म्हणजे लोकांनीच हातात घेतलेली आहे. सर आणि बोरनारे साहेब यांच्यामध्ये फरक इतका आहे, बोरनारे सर कोणतंही काम करताना मीपणा या ठिकाणी राबवत आहेत. त्यांच्या भाषणातून दिसतं, मी हे केलं, मी ते केलं. तसं म्हटलं तर जो आमदार निवडून जातो तो सर्वांचा असतो आणि ते त्यांनी केलेले काम हे सर्वांसाठीच असतं आणि ते करावंच लागतं असतं. ती त्याची ड्युटी असते त्या नेत्याची. आणि दुसऱ्या बाजूकडे बघितलं तर डॉक्टर दिनेश परदेशी हे मनमिळावू व्यक्तिमत्व आहे. सकाळपासून दोघंही नवरा बायको समाजसेवेत असतात आणि त्यांच्या कोणत्याही भाषणामध्ये मी असं केलं, मी याच्यासाठी केलं हे त्यांनी कुठेही सांगितलेलं नाही आणि सांगतही नाही. म्हणून या ठिकाणी माझी अशी हमखास खात्री झालेली, आपण विचारल्याप्रमाणे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे निवडून आल्यातच जमा आहेत. आता फक्त किती लीड नाही येतात असं एवढाच फरक आहे आणि ती जनता 2 दिवसात अजून लीड त्याच्यामध्ये वाढवणार आहे. तरी देखील माझा एकंदरीत पाहण्यावरून आणि त्या भागामध्ये, ग्रामीण भागामधून फिरण्यामध्ये, शहरामधील वातावरणावरून मला असं वाटतं की 25 ते 30 हजार मतांना दिनेश भाऊ निश्चित या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करतील.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते नामांकित दिग्गज वकील थोट. यांच्या मतांबद्दल आपण काय आपल्या प्रतिक्रिया मांडतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर दिनेश परदेशी हे जास्तीच्या मतसंख्यांना निवडून येतील असं देखील त्यांनी या ठिकाणी सूतोवाच केलेलं आहे. याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जर डॉक्टर दिनेश परदेशी आमदार झालेच तर vaijapur नगरपालिका या नगरपालिकेचा आश्वासक चेहरा काँग्रेसचा असणार आहे. प्रामुख्यानं बाळासाहेब संचेती यांच्या स्वरूपात हा चेहरा पुन्हा मैदानात येऊ शकतो अशी खात्री त्यांनी बाळगलेली आहे.
असणारच.
आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.